पुण्यातल्या पुण्यातून मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या गोष्टी बाहेर येत आहेत. अगोदर पोर्शे कार अपघात असेल, काल ड्रग्स प्रकरण.
एक तर पुणे युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा ड्रग्ज सापडलं गेलं होतं, त्याच्याच बरोबर पोर्श जो अपघात झाला त्याच्यामध्ये सुद्धा काय घडलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कितीतरी कोटी, हजारो कोटी रुपयाचं ड्रग्ज हे सापडलेलं. त्याच्याचबरोबर काल परवा एका हॉटेलमध्ये तिथं सहजपणे कुठेही बिनधास्तपणे न घाबरता ड्रग्जचा वापर त्या हॉटेलमध्ये केला जात होतो. म्हणजे त्याचा अर्थ एकच आहे की हे सरकार सत्तेच्या धुंदीमध्ये आहे आणि युवा पिढी बेरोजगार आहे, त्यांना कुठेही संधी दिली जात नाही आणि मोठा वर्ग हा युवांचा कुठेतरी ड्रग्सच्या धुंदीमध्ये अडकलेला हे आपल्याला दिसावं बघायला मिळतं. त्यामुळे फडणवीस साहेबांना साहेबांनी केंद्र सरकारला नाही तर त्यांच्या भाजपच्या नेत्यांना विनंती केली होती की त्यांना पदमुक्त करावं. मला असं वाटतं की इलेक्शनमध्ये जो निकाल लागला त्याच्यासाठी पदमुक्त करण्यापेक्षा ज्या पद्धतीने होम मिनिस्ट्री आज या राज्यामध्ये चालू आहे, तिथं कोयता गँग असेल, ड्रग्सचे प्रकरण मोठ्या प्रमाणात वाढली गेली असेल, गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात वाढली, गुंडाचा वापर इलेक्शनसाठी केला गेला, त्यामुळे भाजपच्या मोठ्या नेत्यांनी त्यांना पदमुक्त नसलं केलं तरी सामान्य लोकांच्या हितासाठी आम्ही त्यांना विनंती करतो की तुम्ही पदमुक्त व्हा, कारण का होम मिनिस्ट्री आज फार खालच्या लेवलला काम करत आहे. कुठेही तिथं लक्ष हे होम मिनिस्ट्रीचं या महाराष्ट्रामध्ये नसल्यामुळे हे ड्रग्ज आणि ह्या सगळ्या गोष्टी आता वाढत चाललेल्या आहेत.
नाशिकची नाशिकची जी निवडणूक आहे त्या नाशिकच्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून नथ, मागऱ्या, पैठणी अशा स्वरूपाच्या वस्तू ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत, असा व्हिडिओ जो आहे तो सुषमा अंधारे यांनी ट्विट केला आहे.
आता पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात लोकसभेमध्ये केलाच गेला, त्याच्याचबरोबर एमएलसीचं इलेक्शन आता जे चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने नथ असेल, साड्या असतील, इतर काय गोष्टी दिल्या जात आहेत आणि त्याच्याचबरोबर महायुतीमध्ये गोंधळ सुद्धा झालेला आपण सगळ्यांनी बघितलेला. त्यांचे उमेदवार आहेत किती हे सुद्धा आता लोकांना माहीत नाही. या गोंधळात गोंधळ असताना पैशाचा, दबावतंत्राचा, आमिष दाखवण्याचा प्रकार हा एमएलसी इलेक्शनमध्ये सुद्धा महायुतीच्या विविध उमेदवारांकडून केला जातो, हे कुठे आता बघायला मिळालेलं आहे. पण कितीही पैशाचा वापर केला तरी तिथं योग्य व्यक्तीच निवडून येईल असा विश्वास वाटतो.
सर सर पिपाणी सर पिपाणी फ्रीज करण्याची मागणी आपण केली आहे.
लोकसभे लोकसभेमध्ये
पिपाणी हे फ्रीज करण्याची मागणी लोकसभा आयोगात केलेली आहे.
पवार साहेबांनी केलेलं आहे.
या बाबतीतली चर्चा झाली होती. ते जे चिन्ह आहे नाही तर त्याचा ज्या पद्धतीने प्रचार केला गेला तर ते कुठेतरी दिशाभूल नागरिकांची नाही तर मतदारांची मोठ्या प्रमाणात केली जाते आणि लोकशाहीमध्ये दिशाभूल करणं हे योग्य नाही. आणि त्या हेतूतून जे काही आकडेवारी आली पिपाणीची आणि त्याला मिळालेलं मतदान उमेदवार अनोळखी असताना सुद्धा, त्यामुळे कदाचित आमच्या पक्षाने त्या बाबतीत निर्णय घेत इलेक्शन कमिशनला सुद्धा तक्रार केली असावी.
तेलंगणा सरकारने कर्जमाफी केलेली आहे शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रात सुद्धा तशी मागणी होत आहे, कसं पाहता याकडे?
या बाबतीत अनेक वेळा आम्ही बोललेलो आहे.
जो काही दुष्काळ शेतकऱ्याला सोसावा लागला त्याच्यामध्ये शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. विम्याचा पैसा जो वेळेवर मिळाला पाहिजे होता तो तिथं मिळाला नाही. फक्त एक्केचाळीस तालुक्यांना ते सुद्धा गेल्या महिन्यामध्ये केंद्र सरकारकडनं दुष्काळ निधी आलेला आहे. राज्य सरकारने एक रुपया निधी तिथं दिला गेला नाही आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज शेतकरी खूप मोठ्या अडचणीत अडकलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या अधिवेशनामध्ये सरकारकडनं कर्जमाफी ही झालीच पाहिजे अशी मागणी आम्ही सर्व विरोधात असणारे जे सर्व पक्ष आहेत ते नक्कीच या सरकारमध्ये करणार आहोत.